नको राव आप्पा.
नको राव वय, चल लवकर, आप्पा म्हणतोय. चल चल हो मोर.
अहो, मला भीती वाटते.
भीती वाटाय बार करायला वर टोनक्या, चल मोरू.
अहो.
गायच्या पडल. मोरू, चल.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आप्पा, लय राव भीती वाटते.
दिलचा पटून भीती वाटती, हो मोर.
नको राव आप्पा, मी बुडल बिडल राव.
तू बुडस तर मी काय नुसती गायच्या पण मळत बसणार आहे वे? मी आहे की वाचवाय तुला. पवाय चल लवकर मोरो.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आप्पा राव, इथं नको विहिरीत, मी घरी जाऊन टाकीत पोहतो की.
टाकीत पवाय काय बार करायला वे टोनगा? 10 वर्षाचा दाढी मिशा आले की तुरावर गिरून फिरतो की.
अहो, आप्पा, नको.
चल लवकर मोरो.
अहो, नको आप्पा.
बाहेर. मोरो मोरो.
आप्पाचा बाहेर लय लाड.
ए, थांब. तुझी आता
पहिले अकेले पूरा मार्केट उतारे समझ में.
यशा, तुला एक प्रश्न विचारतो, त्याचं मला उत्तर दे.
नासके, तू कुठलं प्रश्न विचारशील की मला?
अरे बाबा, ह्या विहिरीबद्दलच तुला एक प्रश्न आहे, त्याचं उत्तर दे. तू जर ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर ह्या विहिरीतलं मी स्वतः मासं काढून तुला खायला घालणार.
विचार विचार प्रश्न. फुकटचं मासं खायला भेटतात म्हणल्यावर काय अडचण आहे?
मला सांग, ह्या विहिरीत मासं किती इथं?
बात कुछ समझ न आए, कमी क्या हम.